आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एक हजार एकोणपन्नासवर निरूपण पाहणार आहोत. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या, देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे, काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठे, तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मौजे दर्जी बोरगाव सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे पाचवं भावपुष्प माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रथम मी संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ सांगणार आहे. नंतर आपण याच्यामध्ये आध्यात्मिक अर्थ काय होतो ते पाहू. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. महाराज म्हणतात, जो सर्व काळ त्या अच्युताचे नाम घेतो त्याचा देह त्याची वाणी पवित्र झालेली असतात, तोच मनुष्य या जगामध्ये पुण्यवान आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जळतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. जो सर्व काळ त्या भगवंताचे नाम घेतो त्याचा देह त्याची वाणी पवित्र झालेली आहे. त्या पुण्यवंत वैष्णवाचे जर आपल्या जीवनामध्ये स्मरण केले तर आपल्याही जीवनामधील सर्व पाप जळून जातात, सर्व दोष आपल्या जीवनामध्ये जळून जातात, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे. जो वैष्णवाचं वैष्णव आहे, ज्याच्या मुखावाटे सर्व काळ त्या अच्युताचे नाव आहे किंवा त्या देवाचे नाव आहे, तो या जगामध्ये पवित्र आहे, तो पवित्र झालेला आहे. तो चालत असताना त्याच्या पायाखालील जी माती आहे ते देव स्वतःच्या मस्तकाला लावित असतात. देव त्याच्या मागं धावत धावत चालत असतात. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे, जो देव आणि भक्त त्याच्या जीवनामध्ये तो वेगळा राहिलेला नसतो, म्हणून देव आणि भक्त ते एकच झालेले असतात असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काय त्या उरले वेगळे अनेक वैकुंठ नायक जया कंठी. कारण त्याच्या कंठामध्ये त्या वैकुंठ नायकाचं सतत नाम चालू असतं. तो या जगामध्ये श्रेष्ठ वैष्णव असतो, तोच या जगामध्ये भगवंताचा प्रिय भक्त असतो, म्हणून तो आणि भगवंत त्याच्या जीवनामध्ये वेगळा राहिलेला नसतो, ते दोघंही त्यांच्या जीवनामध्ये एक झालेले असतात असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देवभक्ताचा संगम तेथे भोग नाम त्रिवेणीचा. कारण जशी गंगा आणि यमुना याचा संगम होतो तेव्हा त्यामध्ये सरस्वती गुप्त रूपाने तिथं नांदत असते, तसंच देव आणि भक्त यांचा संगम त्यांच्या जीवनामध्ये झाला की तिथं हे नाम हे नाम राहणारच. देव आणि भक्त म्हणल्यानंतर त्या भगवंताचं नाम घेणारे भक्त राहणार, म्हणून हे त्रिवेणी संगम या जगामध्ये देवभक्त आहेत तिथं नाम आहेच, अखंड नाम आहे, म्हणून असा त्रिवेणी संगम घडत असतो. असा आपण संपूर्ण अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहिलेला आहे. मात्र आता आपल्याला ह्याचा आध्यात्मिक अर्थ काय होतो, खरा अर्थ काय, कारण या संपूर्ण अभंगाचा जो अर्थ आहे आपल्याला आपल्या जीवनामध्ये पहिल्या अभंगाचं पहिलं चरण कळालं की संपूर्ण अभंगाचा अर्थ कळतो. म्हणून पहिलं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे. या पहिल्या चरणाभोवतीच संपूर्ण अभंगाचा अर्थ फिरला फि भोवती फिरतो. म्हणून महाराजांनी जी सुरुवात केलेली आहे, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. काय सुरुवात केली, पवित्र तो, जो पवित्र आहे तो कोण आहे पवित्र या जगामध्ये, त्याचं नाव महाराजांनी सांगितलेलं नाही. खाल्ल्या ओळीला महाराज सांगतात पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, कारण वाणी पुण्यवंत झालेली आहे. कशामुळं झालेली आहे, जो वदे अच्युत सर्व काळ. कारण महाराज या अभंगामधून अष्टावक्राची गीतेचं बोलतात, उच्च कोटीचं बोलतात. जसं आपल्या जीवनामध्ये सोन्याला त्याच्या जीवनामध्ये परीक्षा दिल्याशिवाय सोन्यानं, कारण सोन्यानं प कारण सोन्यामध्ये अनेक घटक आहेत. शुद्ध सोनं जर सोनं आपल्या जीवनामध्ये पाहिजे असेल त्याच्यात लाख असते, एखादा दागिना केला त्याच्यामध्ये लाख असते, सोनारानं अजून तांबं पितळ त्याच्या जीवनामध्ये घातलेलं असतं.
म्हणून सोन्याला परीक्षा दिल्याशिवाय ते सोनं उजळत नाही. तसं आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये परीक्षा दिली पाहिजे किंवा जळालं पाहिजे. पवित्र तो तुम्हालाही, तुम्हीही पवित्र आहात. तुम्ही त्या भगवंताचाच अंश आहात. अहं ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, मीच ब्रह्म आहे नुसतं हे आपल्या जीवनामध्ये बोलून मानून आपल्या जीवनामध्ये भागत नाही. आपल्या जीवनामध्ये जसं परीक्षाच द्यावी लागते, जळावंच लागतं त्या अग्नीवर. आपल्या जीवनामध्ये हे जळाल्याशिवाय आपल्या जे आत कुटीलपणा आहे, हे विष आहे आपल्या अंतःकरणामध्ये, हे विष जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये जात नाही, ह्या देहरूपी चुलीमध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जळावं लागतं. क्रोध आहे, हे सहा षडविकार तुमच्या जीवनामध्ये आहेत. क्रोध आहे, मोह आहे, दंभ आहे, अहंकार आहे, हे तुमच्या ह्या देहरूपी चुलीमध्ये हे जाळावं लागतात. हे जळाल्याशिवाय तुम्ही जसं शुद्ध सोनं होत नाही तसं तुम्ही शुद्ध पवित्र आत्मा आहात. म्हणजे त्या भगवंताचाच अंश तुम्ही आहात, तुम्ही भगवंतच आहात तुमच्या जीवनामध्ये. जोपर्यंत हे विष तुमच्या कारण या देहामध्ये तुम्ही जाळीत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हे क्षमा जे अमृत आहे हे तुमच्या जीवनामध्ये बाहेर पडणारच नाही. तुमचा जो साधेपणा आहे तो साधेपणा राहत नाही. आता आमच्यासारखा बोलतो, अहंकार त्याचा बोलायला आहे. म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्हाला तुम्हाला दिसतं आम्ही बोलायला, आमच्या जीवनामध्ये क्षमा नाही, आमच्या जीवनामध्ये दया नाही. कारण समाधान तर ती वेगळीच गोष्ट आहे. कारण समाधान जे आपल्या जीवनामध्ये हृदयामध्ये समाधान म्हणतो, जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये जी असंतोषाचा किडा आहे ह्या हृदयामध्ये त्या कर्करोगासारखा आपल्या जीवनामध्ये पसरलेला आहे, तोपर्यंत आपण हे कर्करोग आपल्या जीवनामध्ये बाहेर काढणार नाही. तोपर्यंत ही समाधान वरवर मी समाधानी आहे, मी सुखी आहे असं बोलण्यानं तुमच्या जीवनामध्ये खरं समाधान मिळणार नाही. तुमची इच्छा आहे, अनेक प्रकारच्या इच्छा इथं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये आहेत. अहं ब्रह्मास्मी, मी, मी ब्रह्म आहे, हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये डोळे उघडे ठेवून नीट बघा तुमच्या जीवनामध्ये. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही समाधानी आहात, पण ही जी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही लादलेला आहे अनेक इच्छा, अनेक काळजी तुमच्या जीवनामध्ये जे आहेत, तुम्ही तुमच्याकडे नीट प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्वतःकडे नीट लक्षपूर्वक त्याच्या जीवनामध्ये पाहायला तयार नाही. म्हणून जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण आपल्याकडे लक्षपूर्वक पाहणार नाहीत, दुसऱ्याकडे नाही, दुसऱ्याकडे पाहणं पाहून तुमच्या जीवनामध्ये अजून तुमच्या जीवनामध्ये क्रोध हे विष वाढत जाणार आहे. कारण हे तुम्ही दुसऱ्याकडे पाहू नका, स्वतःकडे पहा, स्वतःमध्ये पहा, आत पहा. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मिळालेलंच आहे. पण तुम्हाला काय आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दुःखच हुडकिता तुमच्या जीवनामध्ये किंवा आनंदच निसता तुमच्या जीवनामध्ये हुडकिता. ही आनंद इच्छा जोपर्यंत हे बीज आहे, हे तुमच्या या देहरूपी किंवा ह्या जीवनामध्ये हे पीकच आहे. आपल्या जीवनामध्ये हे पीक वारंवार अनेक जन्मामध्ये आपण हे पेरलेलं आहे, हे खुडलेलं आहे. हे पीक आपल्या जीवनामध्ये कधी संपणार आहे का? आपल्या जीवनामध्ये हे पीक कधीच संपणार नाही. म्हणून आपण त्या भगवंताचा अंश आहोत, भगवंतच आहोत. जोपर्यंत आपल्या अंतकरणामधले हे जोपर्यंत विकार आपण बाहेर काढणार नाही तोपर्यंत आपण पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. कारण पवित्र तो तो पवित्र आहे तर मी पवित्र नाही का? तो पवित्र आहे तसा मीही पवित्र आहे. अहं ब्रह्मास्मी, मी पवित्र आहे, मी आत्माराम आहे. या बोधावर येणे बोधे आम्ही असो सर्व काळ करू हे निर्मळ हरिकथा. कारण हरिकथा निर्मळ आणि गदळ असते का आपल्या जीवनामध्ये? कारण का म्हणतात महाराज येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, कारण अहं ब्रह्मास्मी या बोधावर तुमच्या जीवनामध्ये आरूढ झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये हरिकथा निर्मळ होणारच नाही. जोपर्यंत तुम्ही हरिकथा तुमच्या येणे बोधावर आरूढ आरूढ न होता करता तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये ती हरिकथा निर्मळ नाही, गदळच होणार नाही. म्हणून तुम्ही पवित्र तो देह, पवित्र तो देह आहे तर मीही पवित्र आहे. तुमच्या जीवनामध्ये मी पवित्र आहे म्हणून ही जी भावना तुमच्या जीवनामध्ये आहे, ही जी इच्छा आहे तुमच्या आत निर्माण झाली पाहिजे. ही ज्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये ही इच्छा तुमच्या आत निर्माण होईल त्या दिवसापासून तुमच्या जीवनामध्ये ठामपणे तुम्ही पवित्र व्हायला सुरुवात झाली असं प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये समजावं. कारण ज्याला आपल्या आत्म्याचा आदर करता आला नाही त्याला दुसऱ्याच्या आत्म्याचा आदर त्याच्या जीवनामध्ये करता येत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला आपल्या आत्म्याचा आदर आपल्या जीवनामध्ये आपण केला पाहिजे. आपल्या स्वतःच्या आतच आपल्या जीवनामध्ये पाहिलं पाहिजे. कारण आदर हे बाहेर आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. आपण कोण आहात, आपण कोण आहात, त्या भगवंताचा अंश आहे. मी आत्माराम आहे, अहं ब्रह्मास्मी. म्हणून म्हणालो की जो वदे अच्युत सर्व काळ, मीच त्या भगवंताचा अंश आहे. आता मी जर भगवंताचा अंश आहे तर मी देहधारण केला का? नाही ना. मग मी जरी देहधारण केला, मी जर भगवंताचा अंश आहे, मी पवित्र आहे, मी नित्य आहे, मी मुक्त आहे, मी जन्मत नाही, मरत नाही, माझा काहीच नाही ना. मग जर मी माझ्या जीवनामध्ये जर माझा जन्म नाही, माझा मृत्यू नाही, मी नित्य आहे, मी सत्य आहे, हे जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये झालं मत मात्र हे ज्ञान आपल्या जीवनामध्ये व्हायला तयार नाही, कारण आपण आपल्या जीवनामध्ये आपलाच आदर करायला तयार नाही. आपल्या जीवनामध्ये मान सन्मान, पैसा, खूप मोठं वैभव याचाच आदर प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये करू करायलेला आहे. म्हणून पवित्र तो देह, पवित्र तो तो जो पवित्र आहे त्याला त्याचा तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आत्म्याचा आदर प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये करावा, तरच त्याच्या जीवनामध्ये, कारण हे भीक मागायचं आपल्या जीवनामध्ये सोडून द्यावं. आपण कुणापाशी भीक मागतो, का भीक मागतो हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला करा कळायला तयार नाही. आपण आपलाच अपमान करीत आहोत. भीक मागतो म्हणजे कुणाला मागतो? विषयाच्या दारामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये भीक मागतो. ही आपली जी समज आहे ही खोलवर आत रुजते आपल्या जीवनामध्ये. म्हणून समाधान बाहेर नाही, आपल्या आत समाधान आहे. आपण आपल्या आत समाधान हुडकण्याचा प्रयत्न करावा. आपले डोळे उघडे ठेवावे आणि उघडं ठेवूनच आपल्या जीवनामध्ये बघावं. जे अष्टावक्र मुनी अष्टावक्र गीतेमध्ये सांगतात तेच महाराज मौल्यवान या अभंगामधून सांगतात. पवित्र तो देह, पवित्र तो देह, कारण पवित्र तो म्हणतात, तो पवित्र आहे, जो पवित्र आहे त्याचा देह पवित्र आहे. वाणी पुण्यवंत, त्याची वाणीही पुण्यवंत आहे. जो वदे अच्युत सर्व काळ, कारण जो त्या पवित्र या जीवनामध्ये पदाला प्राप्त झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये सर्व काळ त्याला चिंतन करायची त्याच्या जीवनामध्ये गरज राहिली का? कारण त्यानं करील ती कार्य त्याच्या जीवनामध्ये पवित्र होणार आहे. म्हणून ही जी समज आहे आपल्या जीवनामध्ये ही अत्यंत मौल्यवान आहे. कारण महाराजांनी जी सांगितलेलं आहे म्हणून म्हणलं की अष्टावक्राचा संदेश महाराज या अभंगामधून देतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हळूहळू पवित्र तो तो पवित्र आहे तर मी माझ्या जीवनामध्ये अपवित्र का आहे? माझ्या जीवनामध्ये अनेक इच्छा वासना हे जे माझ्या अंतःकरणामध्ये जी आहे ती मला आधी काढून टाकावं लागेल. ही मुळापासून माझ्या जीवनामध्ये क्रांती मलाच करावी लागेल. माझ्या जीवनामध्ये दुसरं कोण क्रांती करणार आहे? दोष माझे आहेत तर माझ्या जीवनामध्ये मलाच ते दोष माझ्या जीवनामध्ये काढावे लागतील. त्यावेळेसच मी माझ्या जीवनामध्ये पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. कारण जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तृप्ती आणि सत्य हे अमृतासारखं आहे, म्हणून पवित्र आपल्या जीवनामध्ये हे जे आहे हे आपल्या जीवनामध्ये मीच आहे, मीच त्या भगवंताचा अंश आहे, मीच पवित्र आहे. म्हणून मी पवित्र आहे तर माझा देहही माझ्या जीवनामध्ये, कारण माझ्या संगतीने जे माझ्या संगतीने माझा देहही पवित्र होणार आहे, माझी वाणी पवित्र होणार आहे.
म्हणून मी या जगामध्ये पुण्यवान आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये मी तर पवित्र होणार आहे, माझी जी संगत करतील तेही त्यांच्या जीवनामध्ये पवित्र होतील. माझ्या चिंतनाने त्यांच्या जीवनामधले सर्व दोष, सर्व पाप त्यांच्या जीवनामध्ये जाणार आहे. कारण का, मी पवित्र झालेलो, मी त्या भगवंत स्वरूप माझ्या जीवनामध्ये होणार आहे. म्हणजे मी आणि भगवंत माझ्या जीवनामध्ये वेगळा राहणार नाहीत. मग माझ्या जीवनामध्ये इच्छाच राहणार नाही. जी इच्छा राहील ती त्या भगवंताची जी इच्छा असेल तीच माझ्या जीवनामध्ये माझी इच्छा राहणार आहे. म्हणून महाराज म्हणतात की आपल्या जीवनामध्ये हे पहिलं चरण जर कळालं तर संपूर्ण अभंग कळतो, असं मी स्पष्ट म्हणलं होतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये एकदा पहिले चरण कळाले तर तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या, देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी. कारण ज्याच्या कंठामध्ये वैकुंठ नायक आहे मग तो आणि त्याच्या जीवनामध्ये वैकुंठ नायक वेगळा राहिलेला नाही. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे भोगनाम त्रिवेणीचा. आणि देव आणि भक्त त्यांच्या जीवनामध्ये एक झालेले असतात, तिथंच नाम असतं. असा या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञान.